नमस्कार मित्रांनो, सकाळचा नाश्ता हा दिवसातील सर्वात महत्त्वाचा आहार मानला जातो, कारण तो आपल्या शरीराला दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा आणि स्थिरता देत असतो. पण नेहमी महागडे किंवा विशेष पदार्थ न शोधता आपल्या घरात रोज तयार होणाऱ्या साध्या चपातीचा एक वेगळा उपयोग केल्यास शरीराला मोठा फायदा होऊ शकतो. रात्रीची उरलेली शिळी चपाती आणि ताजं दूध हे एकत्र घेतल्यास ते आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. या संयोजनामुळे पचन सुधारतं, पोट थंड राहतं, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो आणि ॲसिडिटी सारख्या तक्रारी कमी होतात. शिवाय ही जोडी बराच वेळ पोट भरलेलं ठेवते, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि वजनही नियंत्रित राहण्यास मदत होते. याशिवाय मधुमेह असलेल्या रुग्णांसाठीही हा आहार खूपच लाभदायक मानला जातो, कारण यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. दुधातील कॅल्शियम आणि चपातीतील पोषक तत्व मिळून हाडं व स्नायू मजबूत होतात, तर हळूहळू मिळणारी ऊर्जा दिवसभर चैतन्य टिकवून ठेवते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की शिळी चपाती एक दिवसाचीच असावी आणि त्यावर वास, बुरशी किंवा आंबटसर चव नसावी. योग्य पद्धतीने घेतल्यास हा साधा आहार तुमच्यासाठी हेल्दी नाश्त्याचा उत्तम पर्याय ठरू शकतो. शिल्लक अन्नाचा नवा उपयोग. आपल्या घरी स्वयंपाक करताना अनेकदा थोडं जास्त जेवण तयार होतं आणि त्यात चपात्याही उरतात. बऱ्याच वेळा या शिळ्या चपात्या कचऱ्यात टाकल्या जातात, कारण त्यांना कुणी जास्त महत्त्व देत नाही. पण खरं म्हणजे या साध्या वाटणाऱ्या शिळ्या चपातीत पोषण मूल्य दडलेलं असतं. विशेषतः सकाळी रिकाम्या पोटी ताज्या दुधासोबत शिळी चपाती खाल्ल्यास ती आपल्या शरीरासाठी एक प्रकारचं नैसर्गिक टॉनिक ठरते. जी वस्तू आपण वाया घालवतो ती आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त ठरू शकते, ही गोष्ट लक्षात घेतली तर ही सवय अंगीकारल्याने शरीराला दैनंदिन आयुष्यात अनेक फायदे मिळू शकतात. शिळ्या चपातीमध्ये नैसर्गिक फायबर चांगल्या प्रमाणात असतं, जे पचनसंस्था सुरळीत ठेवण्यास मदत करतं. बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या लोकांना हे फायबर उपयुक्त ठरतं आणि पचन प्रक्रिया सुधारते. सकाळी रिकाम्या पोटी दुधासोबत घेतल्यामुळे पोट थंड राहतं, ॲसिडिटीची शक्यता कमी होते आणि पोट बराच वेळ भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत मिळते. त्यामुळे हा साधा आहार आपल्या रोजच्या जीवनशैलीत सहजपणे समाविष्ट करता येतो आणि त्यासाठी फार वेगळा खर्च किंवा तयारीचीही गरज नसते. याशिवाय मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी तर ही जोडी अत्यंत लाभदायक मानली जाते. दूध आणि चपातीचं एकत्र सेवन शरीराला स्थिर आणि हळूहळू मिळणारी ऊर्जा पुरवतं. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही, जे मधुमेह नियंत्रणासाठी खूप महत्त्वाचं आहे. या आहारात असलेले पोषक तत्व शरीराला ऊर्जा देतात, हाडं मजबूत करतात आणि दिवसभर उत्साह टिकवून ठेवतात. म्हणूनच साधीशी शिळी चपाती आणि दूध यांचं संयोजन आरोग्यासाठी सोपा, किफायतशीर आणि प्रभावी उपाय ठरतो. वजन आणि ऊर्जा नियंत्रण. आजच्या काळात वजन कमी करण्यासाठी लोक अनेक डाएट्स, सप्लिमेंट्स आणि व्यायाम पद्धती वापरतात, पण त्यात सातत्य ठेवणं नेहमीच शक्य होत नाही. अशा वेळी साधा, सोपा आणि घरगुती उपाय म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी दुधासोबत शिळी चपाती खाणं. हे संयोजन बराच वेळ पोट भरलेलं ठेवतं, त्यामुळे जास्त खाणं किंवा अनावश्यक स्नॅक्स घेणं टाळलं जातं. परिणामी वजन नियंत्रित राहायला मदत मिळते. शिवाय चपातीतील फायबर आणि दुधातील पोषक तत्व हळूहळू ऊर्जा पुरवतात, ज्यामुळे दिवसभर काम करण्याचा उत्साह टिकून राहतो आणि थकवा जाणवत नाही. हा उपाय विशेषतः ऑफिसमध्ये किंवा अभ्यासात दीर्घकाळ एकाग्रता ठेवणाऱ्यांसाठी खूपच उपयुक्त ठरतो. याशिवाय दुधात असलेले कॅल्शियम आणि चपातीत असलेली जीवनसत्व व खनिज मिळून हाडं मजबूत करण्याचं काम करतात. वाढत्या वयात हाडं कमजोर होणं, सांध्यात वेदना होणं या समस्या सामान्यपणे दिसून येतात, पण या साध्या आहार सवयीमुळे हाडं आणि स्नायूंना नैसर्गिक बळकटी मिळते. मुलांमध्ये हाडांची वाढ वेगाने होण्यासाठी तर वृद्धांमध्ये हाडांची मजबूती टिकवण्यासाठी हा आहार तितकाच फायदेशीर आहे. त्याचबरोबर पोट थंड राहिल्याने ॲसिडिटी, गॅसेस किंवा छातीत जळजळ यांसारखे त्रास मोठ्या प्रमाणात कमी होतात. त्यामुळे शिळी चपाती आणि दूध ही सवय केवळ वजन नियंत्रणासाठीच नाही तर एकूणच निरोगी आयुष्य जगण्यासाठी एक सोपा, किफायतशीर आणि नैसर्गिक उपाय ठरते. मित्रांनो, साधी वाटणारी शिळी चपाती आणि दूध यांचा संगम हा खरोखरच एक प्रभावी हेल्दी कॉम्बो आहे. यातून शरीराला फायबर, कॅल्शियम आणि ऊर्जा एकाच वेळी मिळते. पण यासोबत एक महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे. चपाती नेहमी एक दिवसापेक्षा जास्त जुनी नसावी, कारण जास्त दिवस ठेवल्यास तिची चव बदलते, वास येतो किंवा बुरशीही तयार होऊ शकते, जी आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे फक्त ताजी आणि सुरक्षित शिळी चपातीच वापरावी. तसेच हा उपाय सर्वांसाठी उपयुक्त असला तरी काही जणांना विशिष्ट आरोग्य समस्या किंवा डॉक्टरांनी दिलेल्या आहार सूचना असू शकतात. अशा वेळी या सवयीचा अवलंब करण्याआधी नक्कीच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, ही छोटीशी पण अत्यंत उपयुक्त आरोग्य टीप तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. सकाळी शिळी चपाती आणि दूध घेण्याची सवय अंगीकारली तर तुमच्या आरोग्यात नक्कीच सकारात्मक बदल जाणवतील. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या टिपचा फायदा मिळेल. आणि हो, आरोग्यविषयक अशाच आणखी सोप्या आणि उपयुक्त माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.